मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूरच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा कवी लक्ष्मण मलगिलवार यांची बिनविरोध निवड, तर उपाध्यक्ष म्हणून प्राध्यापक सर्जेराव रणखांब, डॉक्टर मिलिंद शिकारे, कार्यवाह प्राध्यापक नागोराव उतकर, कोषाध्यक्ष कवी माधव मुखेडे यांचा समावेश.
त्यांना त्यांनी येतेच ना, त्यांनी चालेल.
परिषद औरंगाबाद तथा संभाजीनगर आणि त्याची शाखा आपल्या देगलूर शहरामध्ये आहे. आज केंद्रीय कार्यकारिणीचे सुप्रसिद्ध कवी देवदास फुलारी सर, तुमचे सन्मित्र बालाजीराव गिरीकर, तुमचे कादंबरीकार कवी मित्र महेश मोरे या सर्वांच्या समक्ष ह्या नवका नवकार्यकारिणीचा म्हणजे नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. आपण उदंड अंतःकरणाने आम्हाला या ठिकाणी नव्या पदावर बसवलं, त्याबद्दल आम्ही शतशः ऋणी आहोत. तर काही जणांचं मत असं आहे की जगामध्ये एक सगळ्यात सोपी गोष्ट आहे सल्ले देणं किंवा सुचवणं. प्रत्यक्ष कृती करताना त्याच्या काय अडचणी येतात त्या वेगवेगळ्या असतात. त्याला एक मराठीमध्ये आपल्या ह्या ग्रामीण बोलीभाषेमध्ये कंड म्हणतात. काय म्हणतात? ते विझून घेण्याचा प्रकार म्हणजे ह्या अशा कार्यक्रमात करून घेण्याचा प्रकार, त्याला पर्यायी शब्द आहे खाज. ही एक सांस्कृतिक अधपतनाचा काळ सुरू आहे सर्वत्र. त्या कालखंडामध्ये आपण जर तरायचं असेल तर काय करावं लागेल की ह्या क्षेत्रात येऊन मला जर सतरंजी उचलायची वेळ आली ती उचलली पाहिजे, मला पत्रिका वाटण्याची वेळ आली उचलली पाहिजे, झाडू मारायची वेळ आली उचल केलं पाहिजे. आणि तुम्ही कार्यवाह पद दिलात, खूप जबाबदारीचं काम आहे, सगळा रेकॉर्ड मेंटेन करावा लागतो, केंद्रीय कार्यकारिणीशी संलग्न राहावं लागेल आणि सतत चर्चेत विषय घेतले जावे लागतील. आपल्याला केंद्रीय कार्यकारिणीच्या नियोजनानुसार मुख्यतः कशा प्रकारचे स्वरूपाचे कार्यक्रम असावे तर त्या दिशेनं आपल्याला काही पाऊल टाकता येईल का, माझं काही सिंहाचा वाटा असेल का, हे आम्ही सर्वांनी ठरवू आणि सगळ्यांनी तसं सहकार्य करतील. तुमच्या सहकार्याच्या बळावरच हे पद राहील, नाहीतर एक वर्षानंतर लागल्यावर राहील. तर एवढी ग्वाही देऊन मी माझं कार्यवाह पद तुम्ही मला दिल्याबद्दल पुनश्च आभार मानतो.